नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीचे सर्वांचे फॉर्म भरून झालेले आहेत. काही दिवसात हॉल तिकीटसुद्धा येतील, पण त्याआधी एक नवीन अपडेट आलेली आहे फॉर्म भरणाऱ्यांसाठी, म्हणजे पोलीस भरतीचा ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी ही अपडेट आहे. तर विषय समजून घ्या. दिनांक बघा आधी, दिनांक आहे सत सात मे दोन हजार चोवीस. विषय समजून घ्या. सन दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई भरतीमध्ये एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांकडून हमीपत्र लिहून घेणे. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू होती तेव्हा सर्व विद्यार्थी हे विचारत होते की सर फॉर्म किती भरावे, दोन घटकात फॉर्म भरले तर चालतील का, म्हणजे एका घटकात दोनपेक्षा जास्त फॉर्म भरले तर चालतील का. तर खूप विद्यार्थ्यांना मी सांगितलं होतं तेव्हाच की तुम्ही एका घटकामध्ये एकच फॉर्म अर्ज करू शकता. पण काही विद्यार्थ्यांनी हे मनाचा शहाणपणा केला, त्यांनी आधार कार्डचे नंबर चेंज करून किंवा दुसऱ्याच्या आधार कार्डचा वापर करून त्यांनी डबल फॉर्म भरले. तर त्या विद्यार्थ्यांसाठी हा मोठा दणका आहे. तर विषय काय आहे आपण सविस्तर जाणून घेऊ. उपरोक्त विषयां विषयास अनुसरून सर्व घटक प्रमुखांना कळवण्यात येते की सन दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई भरतीमधील जाहिरातीमध्ये एकाच पदासाठी एकच अर्ज आवेदन अर्ज करण्याबाबतची अट नमूद असतानाही काही उमेदवारांनी त्यांच्या वैयक्तिक माहितीमध्ये बदल करून एकाच पदासाठी विविध घटकात एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केल्याचे निदर्शनास आले आहे. सन दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई भरतीमध्ये एकाच पदासाठी विविध घटकात एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना वास्तव्याच्या जिल्ह्यातील पत्त्यानुसार जिल्हानिय निहाय यादी सोबत जोडली आहे. मी तुम्हाला सविस्तर नंतर सांगणार आहे, एकदा मी फक्त वाचून दाखवतो. तरी घटक प्रमुखांना कळवण्यात येते की एकाच पदासाठी विविध घटकात एकापेक्षा जास्त आवेदन क अर्ज सादर केलेले उमेदवार हे आपल्या हद्दीत राहत असल्याने त्या उमेदवारांना आपल्या कार कार्यालयात सक्षम समक्ष बोलून त्यांनी पोलीस शिपाई भरतीमध्ये एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केल्याची माहिती उमेदवारांना देण्यात यावी. जाहिरातीमध्ये नमूद केल्यानुसार त्यांचा एकाच पदासाठी एकच अर्ज आवेदन अर्ज ग्राह्य धरण्यात येईल अशी उमेदवारास समज देण्यात यावी. त्यांनी विविध घटकात ऑनलाईन पद्धतीने सादर केलेल्या आवेदन अर्जापैकी कोणत्याही एका आयुक्तालय जिल्ह्यातील आवेदन अर्ज ग्राह्य धरावा. याबाबतचे हमीपत्र त्यांच्या हस्ताक्षरात स्वाक्षरीत घेऊन सदरचे हमीपत्र आपल्या कार्यालयात अभिलेखावर ठेवण्यात यावे. तसंच त्या उमेदवाराने निवड केलेल्या अंतिम घटकाची माहिती खालील न नमुन्यात या कार्यालयात सात सतरा मेपर्यंत सादर करावी. आता विद्यार्थी मित्रांनो, विषय समजून घ्या, एकदम व्यवस्थित मी तुम्हाला समजून सांगतो. ज्या विद्यार्थ्यांनी शहाणपणा करून डबल अर्ज भरलेले आहेत, म्हणजे तुम्हाला उदाहरण देतो, काही ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत ज्यांची पहिली भरती आहे, त्यांच्यामध्ये खूप गोंधळ निर्माण झाला आहे की सर आम्ही तर ड्रायव्हरचा पण फॉर्म भरला आहे, कॉन्स्टेबलचा पण फॉर्म भरला आहे, काही एस आर पी एफचा पण फॉर्म भरला आहे, जेल पोलीसचा फॉर्म भरला आहे, मग आम्हाला हे हमीपत्र द्यावं लागेल का? तर जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांना सांगतो, तुम्हाला हमीपत्र द्यावं लागणार नाही. हे हमीपत्र अशा विद्यार्थ्यांसाठी आहे ज्यांनी शहाणपणा केलेला आहे की समजा मुंबई कॉन्स्टेबलसाठी पण फॉर्म भरला आहे, त्यानंतर पुणे कॉन्स्टेबलसाठी पण फॉर्म भरला आहे, त्यानंतर संभाजी कॉन्स्टेबलसाठी पण संभाजीनगर कॉन्स्टेबलसाठी पण फॉर्म भरला आहे. अशा विद्यार्थ्यांनी त्यांनाच हमीपत्र भरण्यात भरण्यासाठी त्यांना सांगण्यात आलेलं आहे. जसं की अजून एक उदाहरण देतो, काही विद्यार्थ्यांनी मुंबई सी पी मुंबई ड्रायव्हरला पण फॉर्म भरला आहे, त्याच्यानंतर काही विद्यार्थ्यांनी छत्रपती संभाजीनगरच्या ड्रायव्हरसाठी सुद्धा फॉर्म भरला आहे आणि इतर काही ठिकाणी सुद्धा फॉर्म भरले आहेत. असे जे डबल डबल फॉर्म भरलेले आहेत विद्यार्थी, त्यांच्यासाठी ही सूचना आहे. तर त्यांनी काय करायचं आहे, तुम्हाला इथे दाखवलेलं आहे, आपल्या जवळच्या एस पी किंवा कमिशनर ऑफिसच्या इथे जाऊन तुम्हाला तिथे हमीपत्र जे आहे हे हमीपत्र सादर करायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला मी म्हणजे तुमचं नाव येणार, वय तुमचं येणार, राहणार तुमचं राहण्याचं ठिकाण येणार, असं हमीपत्र लिहून देतो की सन दोन हजार बावीस तेवीस या पोलीस शिपाई भरतीसाठी एकापेक्षा जास्त घटकात आवेदन अर्ज केलेले आहेत. जाहिरातीमध्ये फक्त एकाच पदासाठी फक्त एकच अर्ज करण्याची नम तरतूद असल्याने माझे इतर सर्व अर्ज बाद करून फक्त आवेदन अर्ज क्रमांक म्हणजे तुम्हाला आता समजा तुम्ही चार पाच ठिकाणी फॉर्म भरले असतील, एका बहादराने तर काहीतरी बावीस तेवीस ठिकाणी फॉर्म भरलेले आहे, तर असं ज्याचं असेल त्याने फक्त मग एक कुठला तरी घटक निवडायचा आहे. जसं की सी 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 पी मुंबईला तुम्ही फॉर्म भरला आहे, त्याच्यानंतर ठाण्यालासुद्धा भरला आहे, त्याच्यानंतर नवी मुंबईलासुद्धा भरला आहे, तर त्यापैकी एक कुठला तरी अर्ज क्रमांक तुम्हाला निवडायचा आहे. तिथे तुम्हाला तो अर्ज क्रमांक लिहायचा आहे, टोकन क्रमांक लिहायचा आहे आणि असलेला पोलीस अर्ज पोलीस आयुक्त अधीक्षक टिंबटिंब या घटकातील पोलीस शिपाई चालक ब्रांचमन कारागृह शिपाई या पदाकरता आवेदन अर्ज सा अर्ज पोलीस भरतीसाठी ग्राह्य धरण्यात यावा. विद्यार्थी मित्रांनो, तो तुमचा तेवढाच फॉर्म तुमचा धरला जाईल, बाकीचे सगळे बाद होतील. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. खूप सविस्तर आणि व्यवस्थित मी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. तर ज्यांचे ज्यांचे ज्यांनी ज्यांनी असे डबल फॉर्म भरलेले आहेत त्यांनी हमीपत्र सादर करा, नाहीतर तुमची निवड ही ग्राह्य धरली जाणार नाही आणि तुम तुमचे तुम्हाला भरती प्रक्रियेतून बाद करण्यात येईल. याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. धन्यवाद.